नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घडीची मऊ लुसलुशीत चपाती, भरपूर लेअर सुटलेली अशी चपाती कशी बनवायची त्यासाठी खूप साऱ्या टिप्स पाहणार आहोत. कोणतेही वाटणातले मसाले न वापरता अर्ध्या तासामध्ये मी जेवण बनवलेलं आहे. मग ते जर बनवत असताना ते चविष्ट पण व्हावं यासाठी मी कुकरमध्ये वाटाणा भात बनवलेला आहे. तो अगदी चविष्ट असा झालेला आहे. वाटणातले मसाले न वापरता मोकळा सुटसुटीत असा कुकरमध्ये भात बनवायचा आहे, कारण झटपट जेवण बनवायचं आहे, चविष्टही बनवायचं आहे आणि वाटण करायला वेळ नाही. तर अशा वेळेला या पद्धतीने नक्की बनवा. हा श्रावण घेवडा आहे, या घेवड्याची सुकी भाजी मी केलेली आहे. घाई गडबडीत बनवायचं म्हटलं तर ही सुकी भाजी झटपट होते आणि अगदी चविष्ट अशी होते. मग त्यामध्ये कोणतेही आपण वाटणातले मसाले वापरत नाही. साधं जेवण आपण जसं झटपट बनवतो तसं ते चविष्टही होतं. असं घाई गडबडीत मी बनवलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मोड आलेले मूग आहेत त्याची आमटी बनवायची आहे. म्हणजे मू मोड आलेल्या मुगाची आमटी, वाटाणा भात, घेवड्याची सुकी भाजी आणि मऊ लुसलुशीत घडीची चपाती असे हे रात्रीच्या जेवणातले पदार्थ आहेत. अर्ध्या तासामध्ये झटपट स्वयंपाक कसा करायचा त्यासाठी काही टिप्स मी सांगणार आहे. मऊ लुसलुशीत चपातीसाठी टिप्स सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी घेवड्याची शेंग घेतलेली आहे, स्वच्छ धुवून नीट करून घेतलेली आहे. आणि थोडीशीही वाफवून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही, कारण नंतर आपण याला फोडणी करताना पण थोडीशी शिजवली जाते आणि जास्त ही जर शेंग शिजली तर चवीला छान लागत नाही. दोन मिनिटासाठी ही शेंग मी शिजवून घेणार आहे, जास्त वेळ शिजवून घ्यायची नाही. घेवड्याची शेंग आहे, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे झटपट होते. थोडीशीच मी पन्नास टक्केच ही शेंग शिजवून घेतली. दोन मिनिटं शिजवली आणि इथे गॅस बंद केलेला आहे. घेवड्याची सुकी शेंग करायची होती तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, या तेलामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. सुरुवातीला मी चार पाच लसणाच्या पाकळ्या ज्या मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत त्या तेलामध्ये घातलेल्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण हलकासा ब्राऊन झाला ना तो खमंग त्याची जी चव आहे ती भाजीला खूप छान लागते, त्यामुळे थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा आणि नंतर त्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा एक लहान बारीक कट करून घेतलेला तो या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. या फोडणीमध्ये मी जिरे किंवा मोहरीचा वापर केलेला नाही, कांदा आणि लसूण फक्त फोडणीमध्ये मी वापरलेला आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण आणि कांद्याची टेस्ट छान भाजीला लागते. लसूण आणि कांदा वापरूनच ही भाजी बनवते, खूप छान चवीला होते. थोडासा कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया आणि थोडीशी जन जिरेपूड आणि थोडीशी धनेपूड घालायची, म्हणजे अर्धा अर्धा चमचा मी यामध्ये धनेपूड आणि जिरेपूड घातलेली आहे.
ही भाजी थोडीशी तिखट खूप छान लागते, त्यामुळे थोडीशी आपण ही तिखट बनवणार आहे. त्यामुळे एक मोठा चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला मी वापरणार आहे. कांदा लसूण मसाला हा वर्षभरासाठी आमच्याकडे बनवून साठवून ठेवला जातो आणि प्रत्येक भाजी किंवा आमटी बनवताना हा कांदा लसूण मसाला वापरतात. एकदा बनवला तर वर्षभरासाठी तो टिकतो आणि प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला तो वापरला की भाज्या चविष्टही होतात. तुम्ही तिखट त्यामध्ये वापरू शकता. आणि आता जी शिजवून घेतलेली शेंग आहे यामध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. शेंग शिजवत असताना जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. आणि जास्त पाणी जर घातलं तर आपण त्यामध्ये पाणी जर घातलं तर जास्त भाजी अशी ग्रेव्हीसारखी होईल. थोडंसं पाणी घालूनच ही शेंग शिजवून घेतलेली आहे. आता या मसाल्यामध्ये म्हणजे कांदा लसूण जो घातलेला आहे त्यामध्ये ही शेंग थोड्या वेळासाठी शिजू द्यायची आहे. त्यामुळे जे त्यामध्ये पाणी होतं ते यामध्येच घालायचं आणि थोड्या वेळासाठी एक ते दोन मिनिटासाठी ही भाजी शिजू द्यायची. शेंग शिजवल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं पाणी होतं यामध्येच घात घालते आणि छान असं मिक्स करून घेते. कोणतीही सुकी भाजी बनवत असताना आमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरतात. मग सुकी भाजी असेल तर थोडंसं जाडं भरडं कूट आहे ते त्यामध्ये घालायचं. भाज्या छान अशा चविष्ट होतात. वरून चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण शेंग शिजवून घेत असताना आपण मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे इथे चवीनुसार मीठ घालायचं, छान असं परतून घ्यायचं. मंद आचेवरती हे थोड्या वेळासाठी झाकण ठेवून वाफ दिली की शेंग छान अशी शिजते आणि थोडीशी शिजत आली की त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. मी आता झाकण ठेवते आणि मंद आचेवरती भाजी छान अशी शिजू देते. थोड्या वेळासाठी भाजी शिजू दिली आणि तुम्ही ते पाहू शकता थोडीशी भाजी शिजलेली पण आहे आणि थोडीशी कोरडी पण झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं आणि छान अशी भाजी परतून घेतली. ही भाजी खाऊ शकता किंवा थोडीशी कोरडी झाली तर टिफिनमध्ये पण देण्यासाठी भाजी चवीला खूप छान लागते. थोडीशी परतून परतून घेते आणि कोरडी झाली की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. सुकी भाजी तयार आहे. जी घेवड्याची शेंग आहे ती चवीला पण छान लागते, झटपट होते, अगदी पाच मिनिटांमध्ये होणारी अशी सुकी भाजी आहे. सकाळच्या घाई गडबडीत जरी बनवायची म्हटलं तरी तुम्ही ती बनवली तर झटपट होते. शेंगला थोडंसं कूट कमी वाटत होतं म्हणून मी आणखी थोडंसं त्यामध्ये घातलेलं आहे आणि छान अशी परतून घेते. या भाजीला शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्तच वापरते, त्यामुळे छान लागते. आणि जाडं भरडं जर शेंगदाण्याचं कूट असेल तर दाताखाली छान लागतात, त्यामुळे जाडं भरडं कूट जे आहे तेच यामध्ये वापरायचं. भाजी ही तयार होती. चला तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
मोड आलेले मूग आहेत ते चवीला पण छान लागतात, पौष्टिकही आहेत आणि याची आमटी खूप छान लागते. सुकी भाजी तर आपली बनवून झालेली. आता हे मोड आलेले जे मूग आहेत, हिरवे मूग जे आहेत त्याची आता आपल्याला रस्सा भाजी बनवायची होती. गरम पाण्यामध्ये हिरवे मूग सात ते आठ तासासाठी भिजत घातले आणि नंतर एखाद्या सुती कपड्यामध्ये सात ते आठ तासासाठी बांधून ठेवले की छान असे त्याला मोड येतात आणि हे आरोग्यासाठी पौष्टिक आहेत. भाज्यामध्ये झटपट आपल्याला हे वापरता येतात. थोडेसे मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते, म्हणजे थोडंसं जरी त्याचा वास वगैरे जर असेल उग्रवास तर तो निघून जाईल. मोड आलेले मूग किंवा कोणतेही जर कडधान्य आहेत, उन्हाळ्यात थोडासा त्याचा वास येतो जास्त वेळासाठी जर ते राहिले तर, म्हणून मी धुवून घेतले. आता आमटी बनवूया. आमटी बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कांदा घातलेला आहे. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला तो यामध्ये घालते आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या, ते थोडासा कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी लसूण घालणार आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडासा लालसर झाला की त्याचा स्वादही छान भाजीमध्ये लागतो किंवा कच्चा राहिला तर तो भाजीमध्ये तसाच त्याचा उग्रटपणा जो आहे तो तसाच लागतो. कांदा हलकासा ब्राऊन झाला, आता लसूण जो थोडासा मोठा ठेचून घेतलेला आहे त्या तेलामध्ये पण परतून घेते. या भाजीला मी लसूणही वापरते आणि कांदाही वापरते. तुम्ही लसणाच्या फोडणीत ही बनवली तरी छान होते, परंतु मी कांदा आणि लसूण दोन्ही वापरते. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. छान असं मी एकत्र मिक्स करून घेतलं. आता आपल्याला कांदा लसूण मसाला त्यामध्ये घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. दोन चमचे मी यामध्ये कांदा लसूण मसाला घातला, छान असं परतून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलेले जे मूग आहेत मोड आलेले ते यामध्ये थोडेसे भाजून घेणार आहे. हे मूग थोडेसे यामध्येच या फोडणीमध्येच भाजून घेतले तर चव छान लागते आमटी किंवा भाजी जरी बनवली तर, किंवा साईडला एखाद्या पॅनमध्ये तुम्ही भाजून घेतले तरी खूप छान लागतात. परंतु या तेलामध्येच मी थोडेसे भाजून घेते आणि हे पटकन शिजतात. हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची आहे, थोडीशी जिरेपूड आणि थोडीशी धनेपूड त्यामध्ये तुम्ही घालू शकता. हळद घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मग तुम्ही जेवढी आमटी बनवणार आहे तेवढं त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ही रस्सा भाजी बनवायची होती त्यामुळे मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला ही शिजू द्यायची आहे.
उकळी आलेली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती ही रस्सा भाजी जी आहे ती शिजू द्यायची आहे. आता वाटणातले मसाले कोणते घातले नाहीत म्हणून आमच्याकडे प्रत्येक सुकी भाजी पातळ आमटी बनव बनवत असताना भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालतात, त्यामुळे एक चमचा मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं, छान असं एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती ही भाजी शिजू दिलेली आहे. कमी तेलातल्या कमी मसाल्यातल्या भाज्या ज्यावेळी मी बनवते त्यावेळी याच पद्धतीने बनवत असते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, नेहमीच मसालेदार खाणं होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने साधं जेवण ज्यावेळी बनवतं त्यावेळी या पद्धतीने जर बनवलं तर ते चवीलाही छान लागतं, झटपट होतं. उकळी आल्यानंतर थोड्या वेळासाठी भाजी शिजू दिली. दोन ते तीन मिनिटात ही भाजी छान अशी शिजलेली आहे आणि तुम्ही ते पाहू शकता शिजल्यानंतर आणि भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर छान अशी दाटसर अशी भाजी झालेली आहे. आपल्याला अशीच पातळ आमटी जी आहे ती अशाच पद्धतीने बनवायची होती आणि मोड आलेले मूग आहे तेही छान शिजलेले आहेत. आता वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे घातली नाही. आणि झाकण ठेवल्यानंतरही पुन्हा ते मूग आहे त्या वाफेवरती छान असे शिजतात, त्यामुळे इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली पातळ आमटी जी आहे म्हणजे रस्सा भाजी ती तयार आहे. वाटाणा भात बनवायचा होता, झटपट बनवायचा होता कुकरमध्ये, आता चविष्ट बनवायचा होता, त्यासाठी मी तुम्ही इथे पाहू शकता काय काय खडे मसाले घेतलेले आहेत. आपण हिरवी मिरची वापरून बनवणार आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि वाटाण्याचं ज्यावेळी सीझन होता त्यावेळी ते फ्रोझन करून ठेवलेले आहेत, त्यातीलच ते वाटाणे आहेत. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, तांदूळ मी घेतलेला आहे, तांदूळ आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे, त्याच वाटीच्या मापाने आपण पाणीही त्यामध्ये घालणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपण फोडणी करून घेऊया. हा वाटाण्याचा भात आहे तो चवीला छान लागतो, मसाले भात म्हणा किंवा वाटाणे भात म्हणा, नुसता वाटाणा घालून मी भात बनवते, चवीला अप्रतिम लागतो. आज आपण हा जो वाटाणा भात बनवणार आहे तो तुपामध्ये बनवणार आहे, त्यामुळे कधी कधी मी तेल तूप वापरते, परंतु तुम्हाला एक कमेंट आलेली की तेल तूप एकत्र खाऊ नयेत, तेव्हापासून मी आता ही तुपामध्येच बनवायला लागलेली आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये तूप घातलेला आहे. तूप आता जास्त वेळ गरम करू द्यायचं नाही, नाहीतर करपतं, त्यामुळे मी गॅसची फ्लेम लो केली आणि तुपामध्ये आता आपल्याला जे खडे मसाले आहेत ते त्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यामध्ये मोठी वेलची घेतलेली आहे, लहान वेलची, दालचिनी, लवंग, थोडीशी मिरी घेतलेली आहेत. आपल्याला फोडणीमध्ये थ्रो सुरुवातीला खडे मसाले घातले की त्याचा जो स्वाद आहे तो भातामध्ये छान असा उतरतो. अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला या फोडणीमध्ये घालायच्या आहेत. थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. तुपामध्ये शेंगदाणे घातले तर छान असे सुरुवातीलाच घातल्यानंतर खरपूस भाजले जातात, म्हणून शेंगदाणे घातले आणि एक कांदा जो आहे तो कट करून घेतलेला तोही घातला, लसूण घातला आणि छान असं परतून घेतलेला आहे. लसूण आणि कांदा हलकासा सोने रंगापर्यंत परतून घ्यायचा. हिरव्या मिरची घालून आपण हे बनवणार होतो म्हणून दोन हिरव्या मिरचीचे काप करून घेतलेले ते त्यामध्ये घातलेले आहेत. मी याऐवजी ला लाल तिखट जे आहे तेही घालू शकता किंवा हिरवी मिरची, पण मी शक्यतो हा वाटाणा भात बनवत असताना हिरवी मिरची वापरते.
तुपामध्ये ज्यावेळी आपण फोडणी करत असतो त्यावेळी गॅसची फ्लेम लो किंवा मिडियम ठेवायची आहे. तूप पटकन करपतं आणि फोडणी व्यवस्थित नाही झाली तर बनवलेल्या भाज्या किंवा पुलाव जे आहे ते चविष्ट होत नाही. आता आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि एक मोठा चमचा जिरेपूड घालणार आहे, एक मोठा चमचा धनेपूड घालणार आहे. हे सर्व घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जे वाटाणे आहेत, फ्रोझनचे जे वाटाणे होते एक अर्ध्या तासासाठी मी बाहेर रूम टेम्परेचरवरती आणण्यासाठी ठेवलेले, ते वाटाणे मी धुतलेले आहेत, नंतर त्यामध्ये घातलेले आहेत. एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ इंद्रायणी तांदूळ आहे आणि मला ह्याची चव खूप आवडते, त्यामुळे मी शक्यतो वाटाणा भात बनवत असताना हा इंद्रायणी तांदूळ वापरते. एक वाटी जर तांदूळ असेल तर दोन वाटी मी पाणी घालते, कारण आता तांदूळ जुना जर असेल तर दोन वाट्या पाणी मी घालते आणि थोडासा मऊ होण्यासाठी दोन वाट्या घालते. पण कुकरमध्ये जर तुम्ही भात बनवत असाल तर एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी घालतात, तर तो थोडासा चिकटही आवडतो, थोडा मऊ बन बनवला तर मुलंही खातात, म्हणून मी एक वाटीसाठी दोन वाटी पाणी मी घालते. आणि अगदी सुटसुटीत असा मोकळा सुटसुटीत होतो. तुम्हाला मी बनवल्यानंतर दाखवते. अगदी मोकळा मऊ आणि सुटसुटीत असा भात बनतो. एक वाटीसाठी दोन वाटी जरी पाणी घातलं तरी खूप छान इंद्रायणी तांदळाचा भात होतो. तांदूळ जर नवीन असेल तर एक वाटीला एक वाटी किंवा दीड वाटी पाणी घालतात, पण आता जुना झालेला तांदूळ होता त्यामुळे दोन वाटी पाण्याची गरज लागते. आणि आता वरून मी एक चमचा पुन्हा तूप घातलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि छान असं एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. घरातली कोथिंबीर संपली आणि बाहेर जाण्यासाठी जर वेळ नसेल तर असा बिन कोथिंबीर न घालताच भाज्या पुलाव बनव बनवायला तर लागतोच. तसंच माझंही झालं. कुकरच्या तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. एक शिट्टी हाय फ्लेमवरती केली, राहिलेल्या दोन शिट्ट्या लो फ्लेमवरती केलेल्या आहेत. कुकर थंड होऊ दिला. कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते वाटाणा भात एका प्लेटमध्ये काढून. खूप छान असा मोकळा मऊ आणि सुटसुटीत असा भात बनतो. चवीला जबरदस्त लागतो. खडे मसाले वापरलेले आहेत, भरपूर खडे मसाले वापरून त्याचा स्वाद जो आहे तो भातामध्ये खूप छान असा उतरतो आणि सुगंधाने खावासा वाटणारा, म्हणजे त्याच्या नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा असा हा वाटाणा भात तयार आहे. नुसत्या सुगंधाने घरभर सुगंध इतका दरवळतो की या तो सुगंधानेच खावासा वाटणारा असा हा वाटाणा भात मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. पाहता क्षणी खावासा वाटणारा वाटाणा भात म्हणा किंवा पुलाव म्हणा, झटपट होणारा तयार आहे. चला तर आता चपाती बनवायची होती. चपातीसाठी पीठ भिजवायचं होतं. भाजी बनवून झाली, आमटी बनवून झाली आणि वाटाण्याचा भात तयार आहे. आता चपातीसाठी लागणार मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी जेवढ्या प्रमाणात चपात्या बनवायच्या आहेत त्याचा अंदाजानं पीठ कसं घ्यायचं, मी अशा मुठीच्या मापाने पीठ घेते. एवढं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये एक चपाती होते असा माझा अंदाज आहे. घेतलेल्या पिठामध्ये थोड्याशा जास्त चपात्या होत होत्या म्हणून थोडंसं मी पीठ काढून साईडला ठेवणार आहे. सात ते नऊ चपात्या मी करते. आठ चपात्या तर करायच्या नव्हत्या म्हणून नऊ चपात्यासाठी जेवढं पीठ लागणार आहे तेवढं मी साईडला काढलेलं आहे, प्ले परातीत काढलेलं आहे. राहिलेलं पीठ मी काढून नंतर साईडला ठेवलेलं आहे.
तुम्हाला चपाती बनवत असताना पिठाचा जर अंदाज येत नसेल तर असं मुठीच्या मापाने तुम्ही असं अशा पद्धतीने साईडला पीठ काढू शकता. म्हणजे आपल्याला किती चम चपात्या बनवायच्या आहेत तेवढं पीठ आपण घेऊ शकतो. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ पुरेसं आहे. नऊ चपात्या जर बनवायच्या असतील तर अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पिठामध्ये मीठ छान असं मिक्स व्हावं म्हणून छान असं मिक्स करून घेतलं आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. सुरुवातीला थोडीशी घट्टसरच पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर थोडंसं सैलसर झालं तर पुन्हा भिजल्यानंतर आणखी पीठ सैलसर होतं, म्हणून सुरुवातीला घट्टसरच मी पीठ जे आहे ते भिजवून घेते. थोडं थोडं पाणी घातलं की पाण्याचा अंदाज पण येतो आणि त्यानुसार आपण पीठ भिजवून घेऊ शकतो. गरजेनुसार त्यामध्ये जेवढं गरज आहे तेवढं पाणी घालून छान असं पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि पीठ हाताला चिकटतं, कारण पीठ गव्हाचं पीठ मळताना नेहमी हाताला चिकटतं. तर पीठ ज्यावेळी आपण मळत असतो त्यावेळी थोडंसं मळून झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचा किंवा कोरडं पीठ घ्यायचं, म्हणजे परातीला जे पीठ लागलेलं आहे तर सर्व जे पीठ आहे ते छान असं आपल्याला पुसून घेता येतं. कोरडं पीठ घेतलं, हातावरती थोडंसं चोळलं आणि परातीवरती अशा पद्धतीने पसरून एकसारखं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवलं. पुन्हा पीठ थोडंसं सैलसर करायचं होतं, थोडं पाण्याचा हात घेतला, नंतर थोडासा तेलाचा हात घेतला आणि पीठ छान असं मळून घेतलं. जेवढं पीठ छान असं मळून घ्याल तेवढे चपाती जी आहे मऊ लुसलुशीत राहते. सुरुवातीला घट्टसर पीठ भिजवून घेतलं आणि नंतर थोडं पाणी थोडं तेल असं करून मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. चपातीसाठी लागणारं पीठ जे आहे जेवढं छान तुम्ही मळून घेशील तेवढी लुसलुशीत चपाती होते. पंधरा मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे आणि पंधरा मिनिटानंतर मी चपाती बनवायला घेतलेली आहे. तर तुम्ही ते पाहू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे. जोपर्यंत पीठ छान असं भिजत नाही तोपर्यंत लुसलुशीत चपाती राहत नाही. आणि सुरुवातीला लुसलुशीत जरी वाटली तर संपूर्ण दिवस अशा लुसलुशीत चपात्या राहण्यासाठी पीठ तुम्ही साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं भिजू द्यायचं. छान जेवढे एक पाच मिनिटासाठी तर पीठ छान असं ते मळून घ्यायचं. चपाती लाटण्यासाठी एक लहानसा गोळा घेतलेला आहे. दोन्ही बाजूने छान असं पीठ लावून आणि एकसारखं चपाती पुरीच्या आकाराची मी लाटून घेते. आपल्याला या घडीमध्ये तेल घालायचं आहे. घडीची चपाती टम्म फुगणारी लुसलुशीत चपाती म्हटलं की घडीत तेल घालायचं, थोडंसं पीठही त्यामध्ये घालू शकता. दोन वेळा चपातीसाठी लागणारी जी पुरी लाटलेली ती दोन वेळा फोल्ड करून घेतली. पुन्हा पीठ थोडंसं लावलेलं आहे आणि आपल्याला ही गोलाकार चपाती लाटायची आहे. सर्व बाजूने एकसारखी फिरवत अशा हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूने एकसारखी जर चपाती लाटत राहिलं तर एकसारखी गोलाकार होते आणि कुठेही जाड पातळ अशी होत नाही. सुरुवातीला मध्यभागी लाटणं घेऊन अशा पद्धतीने कडेपर्यंत असं फिरवून घ्यायचं आहे. कडा जर तुम्हाला जाड वाटला तर त्या बाजूने छान असं एकसारखी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावलं की ती पोळपाटाला किंवा लाटण्यालाही चिटकत नाही.
सर्व बाजूने अशाच पद्धतीने एकसारखी गोलाकार लाटून घेतलेली आहे आणि अगदी हलकी फुलकी अशी लाटलेली आहे, पातळ अशी चपाती लाटलेली आहे. गॅसवरती तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. गरम तव्यामध्ये चपाती नेहमी भाजत असताना हाय फ्लेमवरती चपाती भाजून घ्यायची. लो किंवा मीडियम फ्लेमवरती जर तुम्ही चपाती भाजण्यासाठी घेतली तर चपाती कडक होते, वातड होते. तेव्हा ही चपाती भाजत असताना तवा छान असा तापलेला असावा आणि हाय फ्लेमवरती ही चपाती नेहमी भाजून घ्यायची. पहिली चपाती भाजते तोपर्यंत दुसरी लाटून तयार झाली की झटपट स्वयंपाक होतो. त्या बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात. चपाती थोडीशी भाजली की त्याची बाजू पलटून घेतली, वरून तुम्ही दोन्ही बाजूनी छान असं तेल लावून घ्यायचं आणि छान अशी त चपाती तव्यावरती भाजून घ्यायची. थोडंसं तेल लावते आणि एकसारखी दोन्ही बाजूनी खरपूस अशी चपाती भाजून घेते. थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि कसं होतं, चपाती टम्म फुगलेली असते, परंतु एका साईडने कोणीकडे तर वाफ गेली की तुम्हाला चपाती टम्म अशी फुगलेली दिसणार नाही. परंतु चपाती पटकन लक्षात येते की भरपूर अशी पदर सुटलेली चपाती झालेली आहे आणि सर्व बाजूने एकसारखी भाजून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. चपाती भाजलेली आहे. आता भाजलेली चपाती एका प्लेटमध्ये काढते आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी चपाती झालेली आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते, अगदी काठोकाठ टम्म फुगलेली, भरपूर पदर सुटलेली अशी चपाती झालेली आहे. आणि ते पाहता क्षणी लक्षात येतं की मऊ लुसलुशीत अशी चपाती झालेली आहे. चपाती गरम होती, परंतु व्हिडिओ ओपन करायचा होता आणि मला राहिलेल्या चपात्या पण लाटायच्या होत्या, पण म्हटलं तुम्हाला पटकन चपाती भरपूर लेअर सुटलेली आहे ते दाखवते. चपाती तर बनवून झालेली आहे, राहिलेल्या चपात्या अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, परंतु मी रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवलं ते एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अर्ध्या तासामध्ये झटपट होणार असं हे जेवण, साधं सोपं जेवण, चविष्ट असं जेवण आहे. घाई गडबडीत जर बनवायचं म्हटलं तर मी नेहमी याच पद्धतीने बनवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.